मुद्दा लक्षात आलेला आहे. तुर्तास विनायक धन्यवाद. पुढची महत्त्वाची बातमी बघूयात. पुण्यातनं मोठी बातमी. पुण्यामध्ये ओबीसी समाजाचा भव्य असा मोर्चा निघालाय. शनिवारवाडा ते जिल्हाधिकारी कार्यालय असा हा मोर्चा निघणार आहे. Chagan Bhujbal आंचे पुतणे Sameer bhujbal हे देखील या मोर्चात सहभागी होतील. ओबीसींची जातीनिहाय जनगणना करण्याची आता या कार्यकर्त्यांची मागणी आहे. Sameer bhujbal हे देखील या मोर्चात सामील झालेले आहेत. पुण्यातनं ओबीसी समाजाचा भव्य मोर्चा.
सर्वांनी मास्क लावा, सर्वांनी मास्क लावा, सर्वांनी मास्क लावा. अरे बोल ओबीसी हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, बोल ओबीसी हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. अरे चोरों पे हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, चोरों पे हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. ये अंदर की बात है, पुलिस हमारे साथ है, पुलिस हमारे साथ है. ये अंदर की बात है, पुलिस हमारे साथ है. बोल ओबीसी हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, बोल ओबीसी हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. जय ज्योति, जय गांधी, जय ज्योति, जय गांधी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. महात्मा ज्योतिबा फुलेंचा जय, छत्रपती शाहू महाराजांचा जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय. भुजबळ साहब संघर्ष करो, भुजबळ साहब संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. समीर भाऊ संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. समीर भाऊ संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. समीर भाऊ संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, राजर्षी शाहू महाराजांचा, क्रांतिबा महात्मा फुलेंचा. बोल ओबीसी हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, बोल ओबीसी हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, बोल ओबीसी हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, बोल ओबीसी हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. आरक्षण छोड़ो पे हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, आरक्षण छोड़ो पे हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, बोल ओबीसी हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, बोल ओबीसी हल्ला बोल, अरे जातीवाद पर हल्ला बोल, अरे जातीवाद पर हल्ला बोल, मनुवाद पे हल्ला बोल, जातीवाद पर हल्ला बोल, बोल ओबीसी हल्ला बोल, बोल ओबीसी हल्ला बोल, जातीवाद पर हल्ला बोल, जातीवाद पर हल्ला बोल, मनुवाद पे हल्ला बोल.
ये अंदर की बात है, पुलिस हमारे साथ है। ये अंदर की बात है, पुलिस हमारे साथ है। ये अंदर की बात है।
थेट जाऊयात पुण्याला. योगेश बोरसे माझे सहकारी आपल्या सोबत आहेत. योगेश, आपण बघतोय कशा प्रकारे हल्लाबोल सध्या सुरू आहे ओबीसी समाजाचा, काय सांगाल?
वैभव, मोर्चाला नुकतीच सुरुवात झाली होती. शनिवार वाड्यापासून या मोर्चाला सुरुवात झालेली आहे. मात्र पोलिसांची परवानगी नसल्यामुळे पोलिसांनी हा शनिवार वाड्याजवळच मोर्चा अडवलेला आहे. मात्र आंदोलक आहेत, जे मोर्चात सहभागी झालेले जे कार्यकर्ते आहेत ते मात्र त्या ठिकाणी खाली बसून, रस्त्यावरतीच बसून त्यांनी ठिय्या द्यायला सुरुवात केलेली आहे. पोलीस एकूण या सगळ्या संदर्भात तोडगा काढण्याचा प्रयत्न करतायत, समजूत काढण्याचा प्रयत्न करतायत. मोर्चाला परवानगी नसल्यामुळे मोर्चाला पुढे जाऊ दिला जात नाही. हा मोर्चा हा शनिवार वाड्यापासून तर थेट जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत अशा मोर्चाचं नियोजन होतं. ओबीसी समाजाच्या ज्या काही मागण्या आहेत त्यामुळे जातीनिहाय जनगणना असू दे किंवा ओबीसी आरक्षणाला धक्का लावू नये, ओबीसी आरक्षणाच्या बचावासंदर्भात हा मोर्चा काढला जात आहे. मात्र याला पोलिसांनी आता विरोध केलेला आहे. याच मोर्चाच्या ठिकाणी आता पोलीस व्हॅन आलेल्या आहेत आणि पोलिसांचं जे काही म्हणणं आहे की या मोर्चेकरांनी आमची परवानगी घेतलेली नाही, ज्या मार्गाने हा मोर्चा जाणार आहे त्या मार्गावरती परवानगी नसल्यामुळे मोर्चाला आम्ही पुढे जाऊ देणार नाही. त्यामुळे आंदोलक आपल्या मागण्यांवरती मोर्चा पुढे नेण्यावरती ठाम आहेत. आणि त्या ठिकाणी आपण पाहू शकतो की रुपाली चाकणकर असू दे किंवा Sameer bhujbal हे त्या ठिकाणी रस्त्यावरती बसून ठिय्या देत आहेत. पोलिसांशी त्यांची चर्चा सध्या सुरू आहे. आंदोलक प्रचंड आक्रमक झाल्याचं या ठिकाणी पाहायला मिळते. मोर्चा काढण्यावरती ठाम आहोत. ओबीसी समाजावरती जे काही अन्याय अत्याचार होतो त्याविरोधात हा मोर्चा काढला जात आहे. राज्यभरातील मोठ्या संख्येने ओबीसी समाजाच्या ज्या संघटना आहेत, संस्था आहेत, त्या या मोर्चामध्ये सहभागी झालेल्या आहेत. खास करून समता परिषदेचे मोठे कार्यकर्ते या ठिकाणी सहभागी झाले आहेत. महिला वर्ग सुद्धा मोठ्या संख्येनं या मोर्चामध्ये सहभागी झालेला आहेत आणि एकूण या मोर्चाला नुकतीच सुरुवात झाली होती.
जी योगेश, जी योगेश, तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.
मात्र सुरुवात.
पुन्हा एकदा तुमच्याकडे येऊच. पुण्यातला हा ओबीसी समाजाचा भव्य असा मोर्चा आपण बघतोय.